एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती निमित्त अतिशय सुंदर भाषण आहे, लिहून घ्या मुलांनो. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय उपस्थित मान्यवर, शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्या दिवशी एकत्र आलेलो आहोत तो दिवस फक्त सण नाही, तर स्वाभिमानाचा, पराक्रमाचा आणि स्वराज्याचा उत्सव आहे. आज आहे शिवजयंती, आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिन. जिथे संकट येतात पण मात होत नाही, तिथेच शिवरायांसारखे शूर जन्म घेतात जे कमी होत नाहीत. शिवाजी महाराज हे केवळ एक नाव नाही, तर तो एक विचार आहे, एक प्रेरणा आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर जन्मलेल्या या वीराने आपल्या पराक्रमाने संपूर्ण भारतात स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. लहानपणापासूनच त्यांना स्वराज्याची स्वप्ने पडत होती आणि मातोश्री जिजाऊंनी त्यांच्या मनात पराक्रमाची ठिणगी पेटवली. स्वराज्याचा नारा त्यांनी दिला मोठा, शत्रूंना त्यांनी लावला पळ काढायला. गनिमी कावा शौर्य अपार, शिवबा आमचे तेजस्वी आधार. शिवाजी महाराजांनी कधीही धर्माच्या आधारावर भेदभाव केला नाही. त्यांच्या राजवटीत हिंदू मुस्लिम सर्वांना समान न्याय मिळायचा. त्यांची तलवार अन्यायाविरुद्ध होती, त्यांचे राज्य लोककल्याणासाठी होते. राज्य करायचं असेल तर शिवबांसारखं करावं, सर्वांना न्याय मिळेल असं स्वराज्य उभारावं. शिवरायांनी दाखवलेली स्वाभिमानाची, स्वावलंबनाची आणि पराक्रमाची शिकवण आपण आजच्या जीवनातही अनुसरली तर कोणतेही संकट आपल्याला पराभूत करू शकत नाही. सिंहगड जिंकणारा तानाजी असावा आणि त्याचा राजा छत्रपती शिवाजी असावा. मित्रांनो, आपल्याला आपल्या आयुष्यात जर काही मोठं साध्य करायचं असेल तर शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा, त्यांच्या विचारावर चालावं तर आयुष्य नक्कीच यशस्वी होईल. जय भवानी, जय शिवाजी. एवढे बोलून माझी भाषा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी. धन्यवाद. सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा.